uddhav thackeray यांच्या पडत्या काळात सोबत राहिलेले आमदार bhaskar jadhav सध्या चर्चेत आलेत. याचं कारण म्हणजे bhaskar jadhav यांचे पुत्र vikrant jadhav यांनी उपमुख्यमंत्री ajit pawar यांची भेट घेतली आहे. ajit pawar हे नुकतेच चिपळूण दौऱ्यावर आले होते. यावेळी vikrant jadhav यांनी त्यांची भेट घेतली. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर झालेल्या या भेटीमुळे अनेक चर्चांना उधाण आलंय. दुसरीकडे या भेटीमागे राजकीय कारण काय असू शकतं ते देखील आपण पाहणार आहोत. त्याआधी vikrant jadhav यांनी काय माहिती दिली आहे ते पाहूया.
राजकीय चर्चांना उधाण येण्याची काही गरज नाही. त्याचं कारण असं की आदरणीय अजितदादा पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि ते आमच्या चिपळूण तालुक्यामध्ये आले होते. आमदार bhaskar jadhav साहेब हे स्वतः कोल्हापूरला होते ना, ते स्वतःच त्या ठिकाणी जाऊन त्यांची त्यांनी भेट घेतली असती, कारण त्यांनी एक राजकीय शिस्त आपल्या एवढ्या वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये ठेवली आहे, एक राजकीय कार्यपद्धती ठेवली आहे की कोणीही कुठल्याही पक्षाचा जरी पुढारी असला, नेता असला, तो एका जबाबदार पदावरती असला तर आपण जाऊन त्यांना भेटलं पाहिजे, त्यांना शुभेच्छा दिल्या पाहिजेत. त्यातलाच हा एक भाग होता. म्हणून आमदार bhaskar jadhav साहेबांनी मला फोन करून सांगितलं की तू जाऊन विक्रांत अजितदादांना भेट आणि सांग की मी स्वतः कोल्हापूरला आहे म्हणून मला येणं शक्य झालं नाही, आणि त्याचाच एक भाग म्हणून मी त्या ठिकाणी त्यांची भेट घेतली. त्याचबरोबर मी जेव्हा जिल्हा परिषदेला अध्यक्ष होतो तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि आदरणीय अजितदादा त्याचे त्या सरकारमध्ये अर्थमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते. त्यावेळेस त्यांनी मला वेगवेगळ्या पद्धतीने निधी करण्याकरता जसं इतरांनी मदत केली तशी अजितदादांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये मला मदत केली आणि त्यावेळेस जिल्हा परिषदेच्या बिल्डिंगसाठी जवळजवळ एक दोन नाही तर छप्पन्न कोटी रुपये मला त्यावेळेस अजितदादांनी एका फटक्यामध्ये पहिल्याच ह्याच्यामध्ये त्यांनी मला दिले. आणि त्यांची ते दिल्यानंतर आमचा कार्यकाळ संपला, त्याचं भूमिपूजन झालं पण ते ऑनलाईन पद्धतीने झालं आणि त्याच्यानंतर माझी आणि अजितदादांची भेट झाली नाही. परंतु इथं आल्यानंतर ती संधी मी बघितली आणि एक कृतज्ञता व्यक्त करण्याची ही संधी आहे आणि म्हणून मी त्या दिलेल्या निधीबद्दल देखील आदरणीय अजितदादांची कृतज्ञता व्यक्त करायला गेलो होतो.
bhaskarrao jadhav सध्या बाहेर आहेत, जिल्ह्याच्या बाहेर आहेत. उद्यासाठी काही निरोप आहे का? शरद पवार येणार आहेत, भेटायला जाणार आहात का?
नाही नाही असं आहे, पवार साहेब येणार आहेत चिपळूणमध्ये, bhaskar jadhav साहेब देखील कदाचित येणार आहेत, माझं अजून त्यांच्याशी काही बोलणं झालेलं नाही आणि ते असतील तर निश्चित आम्ही एकत्रितपणे आदरणीय शरद पवार साहेबांचे आशीर्वाद घेण्यासाठी एकत्रित जाऊ. ते नसतील तर निश्चितपणाने मी मला ते पाठवतील, कारण आम्ही शेवटी महाविकास आघाडीमध्ये आहोत. आपण ह्याच्यावरनं बघितलं पाहिजे की आज महायुतीतले उपमुख्यमंत्री आले, त्यांच्या भेटीला मला जर आमदार bhaskar jadhav साहेब पाठवत आहेत तर निश्चितपणाने आदरणीय शरद पवार साहेबांचे आशीर्वाद घेण्यासाठी देखील मला ते इथं नसतील तर मला पाठवतील, ते असतील तर ते नक्की स्वतः आणि आम्ही या दोघं एकत्र जाऊ.
vikrant jadhav यांनी ही सदिच्छा भेट असल्याचं सांगितलंय, पण यामागे काही कारण असण्याची चर्चा का आहे ते पाहूया. vikrant jadhav हे देखील गुहागर मतदारसंघातून लढायला इच्छुक असल्याची चर्चा आहे. दुसरीकडे bhaskar jadhav शिवसेनेत नाराज असल्याचीही चर्चा आहे. काही दिवसांपूर्वी त्यांनी ठाकरेंबाबत आपली नाराजीही व्यक्त केली होती. त्यामुळे bhaskar jadhav चिपळूणमधून आणि vikrant jadhav गुहागरमधून कोणत्या पक्षातर्फे उभे राहतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.